तुझ्याचसाठी किती भोगते, तुझ्याचसाठी किती भोगते विरहाचे वनवास. तुझ्याचसाठी किती भोगते विरहाचे वनवास. राया मला जवळी तूच हवास. तुझी काढता गोड आठवण, तुझी काढता. तुझ्याचसाठी किती भोगते, तुझ्याचसाठी किती भोगते विरहाचे वनवास. राया मला जवळी तूच हवास. तुझी काढता गोड आठवण, अंगावरती फुलते यौवन. वाटेवरती तुझ्या पसरला मदन फुलांचा वास. राया मला जवळी तूच हवास. दरवाजावर थाप वाजते, दरवाजावर थाप वाजते, वाजे पाऊल मन बावरते. उठून बघते अंगणदारी, उरतो केवळ भास. राया मला जवळी तूच हवास. तुझ्या मिठीचा अधीर विळखा, तुझ्या मिठीचा अधीर विळखा, मस्त असावा मनासारखा. हळूच व्हावा सैल अखेरी रात्रीच्या प्रहरास. राया मला जवळी तूच हवास. तुझ्याचसाठी किती भोगते विरहाचे वनवास. राया मला जवळी तूच हवास.